जय शिवराय मित्रांनो, तुम्हाला जर असे फोटो बनवायचे असले तर ते एकदम सोप्या एका क्लिकमध्ये तुम्ही बनवू शकता. तर तुम्ही काय करणार, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. हे पहा असा फोटो. तर तुम्हाला असा फोटो एडिट करण्यासाठी काय करावं लागेल, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघणं लागेल, तुम्हाला समजून जाईल. तर चला आपल्या व्हिडिओकडे. तर मित्रांनो, तुम्हाला तसा फोटो एडिट करायचा असेल तर तुम्हाला गुगलला सर्च करणं लागेल Bing image create. हे पहा इथं येत आहे, इथे असे Bing image create असं क्लिक करायचं. नंतर पहिल्यांदा तुम्हाला लिंक येईल, त्या लिंकवर क्लिक करा. क्लिकवर लिंक केल्यानंतर तुम्हाला असा इंटरफेस येईल, description what you are like to create. इथं आपली स्क्रिप्ट टाईप करायची. तर इथे स्क्रिप्ट टाईप करण्यासाठी हे तुम्हाला कुठं भेटेल ते तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगल्या जाईल, त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा व व्हिडिओला लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, तुम्हाला काय करायचं आहे, आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये क्लिक करा व तुम्हाला आपल्या स्क्रिप्टची लिंक भेटेल, स्क्रिप्ट फाईल म्हणून इथं लिंक दिसेल, या लिंकवर क्लिक करा. SCRIPT LINK याच्यावर क्लिक करा. याच्यावर क्लिक केल्या तर हे पहा, लिंकवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला असा इंटरफेस येईल, लोड घेत आहे. तुम्हाला असं खाली स्क्रोल करायचं, असं लिंकवर क्लिक केल्यानंतर तर तुम्हाला इथं खाली आपली स्क्रिप्ट, आपल्या यूट्यूब चॅनलची लिंक आहे, टेलिग्राम चॅनलची लिंक आहे, इंस्टाग्रामची लिंक लिंक आहे, त्याला जाऊन इंस्टाग्रामला फॉलो करा व टेलिग्राम चॅनलला जॉईन व्हा. तर हे स्क्रिप्ट या नावावर स्क्रिप्ट दिसायले, इथं हे थ्री डी दिसायले, इथं काय करा, पेस्ट करून हे सर्व कॉपी करा, याच्यावर क्रिएट करून कॉपी या ऑप्शनवर क्लिक करा. नंतर या आपल्या लिंककडे इथं कॉपी केल्यानंतर तुम्हाला काय करायचं, इथं ते स्क्रिप्ट पेस्ट करायची व क्रिएट या ऑप्शनवर क्लिक करा. तर आपली image create होत आहे.
हे पहा मित्रांनो, आपली image create झालेली आहे. तर तुम्हाला इमेज डाउनलोड करण्यासाठी या इमेजवर क्लिक करा, त्या इमेजवर क्लिक करा. फोटोवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला असं पेज ओपन होईल. तर खाली तुम्हाला तीन डॉट दिसतात, त्याच्यावर क्लिक करा व डाउनलोड इमेजवर क्लिक करा. तर आपली इमेज डाउनलोड होती. तर मित्रांनो तुम्हाला काय करायचं आहे, माझ्या नावाच्या जागी तुमचं नाव टाकायचं. तर नाव कुठं टाकायचं तुमचं, तर हे पहा इथं माझं नाव दिसतं बघा, हे पहा राजू, या जागी तुमचं नाव टाकून घ्या व image create करा. तर समजा चॅनल व्हिडिओ आपल्या चॅनल आले तर व्हिडिओ पाहून.